नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील माणकी येथे श्री खंडोबा यात्रेनिमित्त जनरल मॅनेजर सुग्रीव निंबाळकर, पैलवान तानाजी रणनवरे सर आणि माणकीचे डबल सरपंच सुकुमार उर्फ किरण माने यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन शनिवार दिनांक 7/12/2024 रोजी खंडोबा मंदिर येथे संपन्न होणार आहे. या कुस्ती मैदानामध्ये श्री गौतम आबा माने पाटील पंचायत समिती सदस्य व Balasaheb Karnavar Patil vice chairman doctor Shri Shankarrao Rananore यांच्यातर्फे पैलवान शुभम माने कणेर विरुद्ध पैलवान अजित पाटील कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. श्री विजय निवृत्ती गोरड माजी सरपंच गोरडवाडी, आप्पासाहेब पुजारी माजी सरपंच रेडे आणि पोपट माने माजी सरपंच कणेर यांच्यातर्फे पैलवान अजय शेंडगे विरुद्ध पैलवान समाधान गोरड यांच्यात लढत होणार आहे. श्रीकांत भैया रणनवरे माजी सरपंच माणकी, शत्रुघ्न रणनवरे युवा उद्योजक व रणजित निंबाळकर यांच्यातर्फे पैलवान धुळदेव पांढरे विरुद्ध पैलवान गोविंद खांडेकर यांच्यात लढत होणार आहे. राहुल सुग्रीव रणनवरे महाराष्ट्र पोलीस, अशोक ठवरे शाळा समिती अध्यक्ष व दादासाहेब चव्हाण ग्रामपंचायत सदस्य यांच्यातर्फे पैलवान राहुल चव्हाण विरुद्ध पैलवान प्रकाश कोळेकर यांच्यात लढत होणार आहे. कल्याणभाऊ हुलगे युवा नेते, दादासाहेब यमगर युवा उद्योजक, सागर भानुदास गोरड शेठ यांच्यातर्फे पैलवान सोमा गोरडे व पैलवान ऋतुराज गार्डिक यांच्यात लढत होणार आहे. विष्णुभाऊ गोरड युवा सरपंच, भागवत कर्णवर पाटील माजी सरपंच व नवनाथ वाघमोडे पाटील क्लार्क यांच्या वतीने पैलवान राहुल गोरड व पैलवान उमर नदाफ यांच्यात लढत होणार आहे. महादेव यमगर श्रीमंत सरतापे कुस्तीप्रेमी यांच्यातर्फे कैलासवासी पांडुरंग दादा रणनवरे यांच्या स्मरणार्थ पैलवान सूरज वाघमोडे व पैलवान बिरदेव गोरड यांच्यात लढत होणार आहे. कार्तिक ऋषिकेश रणनवरे व आबासाहेब साहेबराव गोरड युवा नेते यांच्यातर्फे पैलवान चैतन्य यमगर विरुद्ध पैलवान योगेश टेळे यांच्यात लढत होणार आहे. दादा सोपान शेंडगे व नंदकुमार देशमुख साहेब यांच्यातर्फे पैलवान समर्थ मगर विरुद्ध पैलवान ओम पोळ यांच्यात लढत होणार आहे. सिकंदर मुलानी नातेपुते, गोफणे सर व संतोष गोरड चेअरमन यांच्यातर्फे पैलवान सौरभ यमगर विरुद्ध पैलवान किशोर मारकड यांच्यात लढत होणार आहे. एकनाथ कोळेकर व श्री तुकाराम आबा गोरड यांच्यातर्फे पैलवान विराज पवार विरुद्ध पैलवान संग्राम पिसे यांच्यात लढत होणार आहे. तसेच यावेळी उद्घाटनाची कुस्ती सूर्या स्पोर्ट्स फाउंडेशन आणि कैलासवासी अण्णा उर्फ गेल केंगार यांच्या स्मरणार्थ पैलवान शंभूराजे मगर विरुद्ध पैलवान वीर माने यांच्यात होणार आहे. यामध्ये विजेत्या पैलवानास ढाल देण्यात येणार आहे. तसेच या मैदानात शालेय कुस्ती स्पर्धेत राज्यात प्रथम आल्याबद्दल पैलवान सौरभ गोरड याचा सत्कार करण्यात येणार आहे.
सदर कुस्ती मैदानाचे समालोचन पैलवान हनुमंत शेंडगे मांडवे हे करणार आहेत. तरी कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन, मल्लसम्राट आणि ग्रामस्थ यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.